चांगलीच पावसाने हजेरी लावली. तर हे बघा, आमच्या घरावरती जी पावसाचे थेंब पडतात त्यामुळे असं दृश्य तयार झालं एक चांगलं. घराकडून शेणी घेऊन आलो, जे चूल पेटवण्यासाठी लागतात ते, आणि गाडी अशीच इथे लावली, चावी काढायची सुद्धा राहिले गाडीची. आणि पूर्ण अजून थोडा जर मी 10-15 मिनटं लेट झालो असतो तर पूर्ण त्या शेणी भिजल्या असत्या. आणि हा जो जाम आहे ना पूर्ण तयार झाला, अशी मोठी साईज असेल तर खायला सुद्धा एकदम गोड लागतो. थोडंसं हलकंसं मीठ लावलं ना तर आणखीन चव येते त्याला. guhagarमध्ये पावसाने दमदार हजेरी लावली आहे. तब्बल 2 ते 3 दिवस पाऊस संध्याकाळी काव करायचा पण लागत नव्हता आणि आज अचानक पावसाने हजेरी लावलेली आहे आणि सगळ्यांची एकच धावपळ झाली आहे. गावाकडे रानामध्ये फाटी वगैरे आणायला जे गावातील मंडळी जातात त्यांची सुद्धा गडबड झाली. पावसाचं वातावरण बघितलं तर बऱ्यापैकी काळे ढग दाटलेत, म्हणजे पाऊस जर आला तर आता 10-15 मिनटं सलग लागेल, कारण की chiplunला सुद्धा 2-3 दिवसापूर्वी पाऊस पडला होता. तो पाऊस सुद्धा 10-15 मिनटं पडला होता. काल पण पडला होता, त्यानंतर परवा सुद्धा पडला होता. आणि आज आपण बघितलं तर guhagarमध्ये अखेर पावसाने हजेरी लावले. भयंकर इतकी गरमी होते. आता हे घर आहे ना माझं, त्या घराच्या आसपास झाडं आहेत. आपण बघितलं तर पाठच्या बाजूला सुद्धा ना नारळाची झाडं आहे, तरीसुद्धा घरामध्ये भयंकर गरमी होते. तर जवळच नदीसुद्धा आहे, नदीचं पाणी आटलेलं आहे आता. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर गरमी होत असताना ज्यावेळेला पाऊस पडतो ना तेव्हा खूप छान वाटतं. आणि घराच्या पाठच्या बाजूला इथं गुलमोहराचं झाड आहे, त्याच्यावरती सुंदर अशी फुलं उठलेत. जोरात गडगडतोय. दुपारी कडक ऊन पडलं होतं. साधारण इकडे टेम्परेचर बघितलं ना 38-39 असं टेम्परेचर होतं. आणि संध्याकाळी आता जवळजवळ 5:30 वाजले, तेव्हा जेव्हा पाऊस पडला त्यावेळेला मातीचा सुगंध एवढा सुंदर सुटला आहे, तुम्ही अनुभवताना खूप मला छान वाटतंय. पूर्ण मातीचा सुगंध सुटलाय, कारण की जमीन आहे ती कडकडीत अशी तापली होती आणि त्याच्यावरतीच हा गारवा आलाय. पहिला पाऊस म्हणू शकतो किंवा अवकाळी पाऊस म्हणू शकतो, कारण की मान्सून अजून दाखल झालेला नाहीये. पण जो फील आहे ना पावसाचा तो देऊन गेलाय हा पाऊस. वातावरणात गारवा आलाय. जस्ट 5 मिनिटापूर्वी पावसाला सुरुवात झाली आणि एकंदरीत पूर्ण वातावरण आहे ते गार झालंय. आणि पाऊस मध्ये कमी झाला होता आणि आता परत पावसाने जोर पकडलाय. थोडा घडघडून विजा चमकून पाऊस येतोय आणि खूप छान वाटतंय. आणि कोकणामध्ये आपण बघितलं ना तर जमीन आहे म्हणजे पडीक जमीन, त्या ठिकाणी शेती वगैरे काहीच होत नाही. अशा ठिकाणी जे गवत उठलं होतं ते पूर्ण सुकून गेलं होतं, त्यामुळे पूर्ण पिवळं जमीन दिसते ही. आणि ज्या वेळेला पावसामध्ये मान्सून जेव्हा दाखल होईल जूनमध्ये, पूर्ण हा भाग जो आपल्याला ना हिरवागार दिसेल, म्हणजे ह्याच्या विरुद्ध पूर्ण हिरवीगार जमीन असेल. आणि ह्या पायवाटेवरनंच पाणी वाहत असतं आणि आमच्या घराच्या अंगणामध्ये हे सर्व पाणी जातं, कारण की घर आहे ते उताराच्या साईडला आहे आणि हा जो भाग आहे ना इकडे आपण बघितला ना, हा डोंगराचा भाग आहे. आपण वर बघितलं त्या साईडला पूर्ण जंगल आहे आणि पावसामध्ये पूर्ण इथं हिरवगार झालेलं असतं हे. इथे खेकडे सुद्धा येतात आणि पूर्ण ह्या भागावरती ना पाणी वाहत असतं आणि पाणी वाहत जाऊन आमच्या इथे अंगणामध्ये उतरतं पाणी ते. हा जो भाग आहे तो आमच्या घराच्या मागच्या बाजूचा भाग आहे. तर आपल्याला काही पोपईची त्यानंतर नारळीची झाडं दिसत आहेत. आणि हा आमची जी पडवी आहे त्या पडवीच्या बरोबर पुढच्या बाजूला इथे जे अंगण आहे त्या अंगणावरती सर्व पाणी येत असतं पावसाचं आणि एक वेगळाच माहोल तयार झालाय. खूप छान वाटतंय आणि असं वाटतंय की पावसाळा झालाय. हे आमची स्टोअर रूम आहे. हे बघितलं, वातावरण बघितलं ना, पूर्ण अंगणामध्ये पाणी पाणी झालंय आणि झाडं सुकावली असतील. मी आज सकाळी थोडं पाणी टाकलं होतं, पण एकंदरीत पाऊस पडल्यानंतर सगळीकडे जेव्हा जमीन ओली होते ना, तर एक गारवा येतो, त्यामुळे झाडासाठी खूप सुंदर आहे ते. झाडांना एक गारवा भेटल्यानंतर सुद्धा ती परत टवटवीत होतील. कारण की उन्हामध्ये जेव्हा भयंकर उन्हामध्ये आहे ना, दुपारी झाडं अशी पडलेली असतात, पानं पडलेली असतात, पाहिजे त्या प्रमाणात पाणी भेटत नाही झाडांना. पण आता पाऊस पडल्यानंतर गारवा आल्यानंतर परत एकदा टवटवीत होतील ही झाडं. आणि ही जी बाग आहे ना, ह्या बागेमध्ये तुम्हाला ही जी जागा दिसते ही आम्हाला साफ करून घ्यावी लागली पावसानंतर, कारण की इथे मोठ्या प्रमाणावर गवत असतं. आता ह्या वर्षी पाऊस आला ना तर परत आपल्याला ह्या भागावरती पूर्ण हिरवगार गवत दिसेल. नारळाला रोज पाणी घालतो ना, तर त्या ठिकाणी हे ढमालीचं झाड उठलंय. तर ढमाळी म्हणजे आपण लहानपणी आम्ही हे असं वाजवायचो हातावरती आणि एक आवाज यायचा फटकन असा. आणि आता पावसाने जोर पकडलाय, आपण बघितलं तर पूर्ण काळे ढग आहेत आणि असा पाऊस अजून जर 15-20 मिनिटं लागला तर पूर्ण गारवा येईल आणि रात्री झोप नक्कीच लागेल. आमच्या घरावरती सिमेंटचे पत्रे आहेत, पण रात्री थोडं सुद्धा गरमी जाणवते. पण जसे सकाळचे 5-6 वाजता त्यावेळेला मात्र गारवा येतो, कारण घराबाजूला आजूबाजूला झाडं असल्यामुळे सकाळी आम्हाला गारवा जाणवतो. ह्या ठिकाणी अळूवडीची झाडं आहेत, त्याच्यावरती सुद्धा पाणी पडतंय खूप दिवसाने, ते एकदम सुंदर दिसतंय बघा. ही अळूवडीची झाडं सुद्धा आहेत आणि ह्या बाजूला मिरचीची वगैरे झाडं आहेत, त्यांना सुद्धा चांगलं पाणी भेटतंय. घराकडून शेणी घेऊन आलो, जे चूल पेटवण्यासाठी लागतात ते, आणि गाडी अशीच इथे लावली, चावी काढायची सुद्धा राहिली गाडीची. आणि पूर्ण अजून थोडा जर मी 10-15 मिनिटं लेट झालो असतो तर पूर्ण त्या शेणी भिजल्या असत्या. आता पावसाची तयारी करायला लागते ना, त्यावेळेला फाटी असतील, शेणी असतील, सगळं जमवून ठेवावं लागतं. त्यामुळे ही पावसाची माझी तयारी चालली आहे आणि मी गाडी इथेच थांबवून लगेच शेणी उचलून घेतल्या, तिकडे जे आमची स्टोअर रूम आहे त्यामध्ये ठेवल्या. आणि पाऊस जवळजवळ आता 10 मिनिटं झाली, 10-15 मिनिटं कंटिन्यू पाऊस लागतोय.
तर जमीन बघा चांगली ओली झाली, बऱ्यापैकी ओली झाली. पण आमचं जिथं अंगण आहे ना तिथे लादी आहेत, त्या ठिकाणी जास्त प्रमाणात पाणी साठून खालच्या बाजूला वाहायला सुद्धा लागलंय. पूर्ण वातावरण गार करून टाकलंय. आणि इथे थोडं पुढे चालत आल्यानंतरच आहे ना आमच्या या घराच्या इथेच बघितलं तर पेरूची सुद्धा झाडं पाहायला मिळतात, नंतर जामचं झाड पाहायला मिळतं. आणि इकडे एकंदरीत पूर्ण जो एरिया आहे, पूर्ण जो परिसर आहे तो पूर्ण गार करून टाकला ह्या पावसाने. जवळजवळ 15 दिवसापूर्वी chiplunमध्ये पाऊस पडला होता. त्यानंतर आम्ही guhagar साईडला जाणवल्यामध्ये आज पाऊस पडेल, उद्या पाऊस पडेल असं आम्ही म्हणत होतो. म्हणून आज दिवस उजळला, आज चांगलीच पावसाने हजेरी लावली. तर हे बघा आमच्या घरावरती जे पावसाचे थेंब पडतात त्यामुळे असं दृश्य तयार झालं एक चांगलं. आता जो पाऊस पडला ना त्याच्यामुळे गेल्या वर्षी जी पत्र्यावरती शेवाळी उठली होती ती सुकून पूर्ण बारीक असं भुशासारखं झालं होतं. ती शेवाळी आत्ताच्या पावसाने बघा जमिनीवरती पडली. आपण बघितलं बारीक बारीक काळा काळा दिसते ना, ही गेल्या वर्षी पावसामध्ये उठलेली शेवाळी होती, ती सुकून आता जेव्हा पाऊस पडला त्यावेळेला पूर्ण ही शेवाळी खाली आले आणि पावसाने थोडी उसंत घेतलेली आहे आता. पण वातावरणात सुंदर असा गारवा आलाय, पावसाने पूर्ण गारवा आणलाय. आणि इथे घराच्या बाजूलाच आमच्या इथे जामचं झाड आहे, त्या जामच्या झाडावरती सुद्धा खूप जाम लागले. तर आपण थोडे जाम काढूया. हे बघा एवढे खूप मोठ्या प्रमाणावरती जाम लागले होते, पूर्ण म्हणजे पानं कमी आणि जाम जास्त दिसत होते. तर 2-4 दिवस मी रोज जाम काढतोय, तर त्यामुळे आता बऱ्यापैकी जाम संपत आले. तर इथे आपण थोडेसे जाम काढूया. आणि हा जो जाम आहे ना पूर्ण तयार झाला, अशी मोठी साईज असेल तर खायला सुद्धा एकदम गोड लागतो. थोडंसं हलकंसं मीठ लावलं ना तर आणखीन चव येते त्याला. आणि इथे जे नारळ आहे त्या नारळीवरती सुद्धा नारळ आता लागायला सुरुवात झालेली आहे आमच्या.